या. मध्ये.
हा ये.
हा.
चला बंडू सरकार युट्यूबला लाईव्ह चालू झालं.
झाला चालू. नमस्कार मंडळी.
आला.
तुमची सगळ्यांची इच्छा होती, बंड्या पुढे गेला, तो बंड्या पुढे.
आलेला आहे.
मी कुठे जात नाही, काय नाही.
तुमच्या मनातले प्रश्न विचारा आता.
विचारा विचारा विचारा, प्रश्न काय असतील ते.
लाईव्ह झालंय मला वाटतं चालू.
चालू झाले.
झालं.
हा, 28 सेकंद झाले.
हो, लाईव्ह चालू झालेलं आहे आपलं.
आवाज येतोय का आणि दिसतंय का तुम्हाला व्यवस्थित, तेवढं कन्फर्म करा.
ऑडिओ व्हिडिओ दोन्ही पण.
ऑडिओ हा. लाईव्ह कुठून बघताय?
हम्म.
गाव कोणता एपिसोड आवडला?
आले. बंडू कुठे गेला होता? <laughs> सर, जरा थोडी माझी तब्येत खराब होती जरा थोडं, त्याच्यामुळे मी जरा <laughs> घरीच होतो. नमस्कार.
निकिताजी म्हणतात नमस्कार.
नमस्कार.
आवाज
आवाज बघा पावसात पाऊस चला थोडं थोडं. हा हा बस चला. हम्म.
चालू.
ठीक आहे.
नाशिक वरून संदीप जैन बोलतो. हा.
वा.
पवार सर म्हणतात मी सुरत वरून.
गोरख पवार म्हणताय बरं वाटतंय ना बंडू आता? हा, आता तब्येत जरा बरी आहे म्हणून आता शूट, आता उद्या शूट आहे, तो शूटला आलोत आम्ही सगळे. हा हा.
भरत आव्हाड म्हणतात एपिसोड चालू करा गोळ्या करण्या. हो सर, नक्कीच. शूट करण्यासाठी आलोय आम्ही.
काय दादासाहेब काय साळुंके काय म्हणताय, एपिसोड कधी चालू करणार आहात? तर उद्यापासून एपिसोड येतील तुम्हाला बघायला भेटेल. उद्या शूटिंग करणार आहे, मग 2 दिवसांनी तुम्हाला मंगळवारपासून तुम्हाला एपिसोड बघायला मिळतील.
राज्य म्हणतात नमस्कार बंडू भाऊ, मंदाबाई कोल्हापूर मधून बघत आहोत.
वा वा, धन्यवाद सर. बघत राहा, कमेंट करा, लाईक करा, असंच प्रेम राहू द्या तुमचं आमच्यावर.
म्हणतात, सर्व कलाकारांना नमस्कार.
नमस्कार.
कोकाटे विजय, अशीच भरभराट हो हीच ईश्वर चरणी प्रार्थना करतो मी. कुठून आहे?
जुलेकर.
कर्जुलेकर, तालुका पारनेर, जिल्हा अहिल्यानगर, कल्याण.
तुमच्या तुमच्या गावाकडलेच आहे सर.
नाही रे, मी शिक्रापूरचा आहे.
अरे शिक्रापूरचे का?
रिजवान शेख म्हणतात हम सऊदी में बैठकर बोर हो रहे हैं क्योंकि नए एपिसोड देखने के लिए मिल नहीं रहे हैं.
लवकरच.
सर, दो और दिन रुक जाइए.
हाँ, और 2 दिन रुकिए, हम शूट करते हैं, फिर आपको एपिसोड रेगुलर देखने को मिलेगा.
करण शेठ, अर्जुन बोर्डे म्हणतात करण शेठ दिसत नाही. आहेत करण शेठ, करण शेठ.
आहेत ना.
करण शेठ आहे.
करण शेठ आले.
काय आले करण सर?
करण शेठ, अर्जुन सर, करण शेठ आले.
निकिता मॅडम म्हणतात, 2-3 दिवसापासून भाग दिसत नाही मंदाताई.
तर सर, पाऊस खूप होता, त्याच्यामुळे आम्ही शूटिंगला आलोय होतो, पण पाऊस असल्यामुळे आम्हाला शूट करणं शक्य झालं नाही आणि म्हणून तुम्हाला आता भाग दिसलेले नाहीत. पण आता पावसाचा जोर थोडा कमी झालाय. आम्ही लगेच शूट लावले आणि उद्यापासून शूटिंगला सुरुवात करणार आणि पुढच्या 2 दिवसात तुम्हाला एपिसोड बघायला मिळणार.
काय दशम हिंद केसरी देव बकासूर प्रेमी वा. मंदा आणि बंड्या का दिसत नव्हते? सर, माझी तब्येत थोडी जरा खराब होती म्हणून मी जरा दवाखान्यातच होतो.
की माझ्या घरी मेडिकल कंडिशन होती, आजोबा आजारी होते म्हणून मी नव्हते.
काय गोरख पवार काय म्हणतात, बंडू तू नव्हता तर मी एपिसोड बघत नव्हतो. आज काय लाईव्हला तुझं नाव आलं म्हणून लाईव्हला आलोय. <laughs> धन्यवाद सर. सर, तसं काही नाही सर, तसं काही नाही. मी असू नसू असंच आदर्श मराठीवर प्रेम करा. मी नसलो तरी एकशे बडकर एक कलाकार आहे. काय नाही, थोडं माझी तब्येत खराब होती म्हणून मी स्वतःच नव्हतो आलो शूटिंगला. त्याचं काय नाही. <laughs> सर, सगळे एपिसोड बघून काढा, जुने काढा, नवे काढा. सर नमस्कार सर.
बैलगाडा शर्यत एकदा होऊन जाऊ द्या प्लीज एपिसोड मध्ये.
प्लीज सर, सर नक्कीच बैलगाडावर आम्ही एपिसोड करणार आहे. त्याच्यावर आम्ही खूप चर्चा बी केलेली आहे, पण ते अजून
आणि ह्याच्या आधी एक बैलगाडा शर्यतीवरती एपिसोड झालेला पण आहे आमचा, तो तुम्ही जाऊन बघू शकता. आम्ही शिवजन्मभूमी जुन्नर तालुकावरून तुमचे एपिसोड व्हिडिओ बघतो.
वा वा, धन्यवाद सर.
सोनाली मॅडम म्हणतात, सर्व कलाकार खूप छान काम करतात. Thank you madam.
Thank you madam.
मी कोकाटे काय म्हणतात, विजय कोकाटे सर काय म्हणतात बघ रे. हा तिथं एकदा सर्व टीम काय टीमने रोहितोळा धबधबा बघायला यावे ही विनंती करतो. मी कर्जुलीकर, तालुका पारनेर, जिल्हा अहिल्यानगर, कल्याण रोड. धन्यवाद सर. नक्कीच आम्ही एकदा महाराष्ट्र दौरा करणार आहे सगळा, आमची टीम सगळी येणार आहे, त्यावेळेस तुम्हाला नक्कीच भेटून जाऊ आम्ही.
घारे म्हणतात, गणपतीच्या हार्दिक शुभेच्छा.
शुभेच्छा Sir तुम्हाला बी.
Thank you.
तुम्हाला पण.
शुभम काय ते टाके काय ते आले बघ. बंडू सर जय हिंद. जय हिंद सर. सर्व टीमला नाशिक मध्ये येण्याचे खास नियंत्रण देत आहे संदीप जैन, नाशिक. सर नक्कीच येऊ आम्ही बी.
करण्या एकदा म्हण की ढांगळा माचाळा.
हा, त्याच्यात काय एवढं ढांगळा माचाळा ढांगळा माचाळा कसं ढांगळा माचाळा.
काय म्हणतात ते ते काय पायल माले काय छोटू दादाचा डुप्लिकेट आहे हे, मी खानदेशी आहे. सर डुप्लिकेट बिप्लिकेट काय नाही, आमचा गोळू दादा ओरिजिनल गोळू दादा आहे आमचा.
सिंगल पीस.
सिंगल पीस आहे एकटाच.
One only, one only.
Yes.
आमची कुठे शाखा नाही.
येस, गोळू दादाची कुठेही शाखा नाही.
भारी आहे सगळं.
राम पवार सर म्हणतात खूप छान आहे सर्वांना एक नंबर. धन्यवाद सर.
का किती म्हणलेत का रविराज सर म्हणले होते. कारण एकदा म्हण की ढंगळा मचळंग म्हण की म्हणलाच का?
म्हणलं ना, डांगळा मचांग म्हणलो की.
हा.
कोकाटे विजय म्हणतात आभारी आहे सगळ्या टीमचा.
वा वा, धन्यवाद सर.
हा.
परमेश्वरजी काय म्हणतात, काय बावळट बंडू बरं आहे ना?
हा सर, बरं आहे, एकदम नंबर एक आहे.
मग गोळू दादा आम्ही फेसबुकला लाईक केला आहे, निकिताजी म्हणतात.
Thank you madam.
करण आणि गोळूदादाच्या जोडीला मंदाताई आणि बंडूदादा आला, आता मजा येणार बघायला.
मग मजा आलीच पाहिजे ना.
<laughs>
तुम्ही फक्त कमेंट करा.
शुभम ठाकूर म्हणतात, बंडू सर तुम्ही नव्हते रे एपिसोड बघण्यात मजा येईना गेली.
सर असं करू नका सर, सगळे आमचे कलाकार सगळे चांगले आहेत. काय मी असू नसू तरी पण Adarsh Marathi line episode बघत जा. एकदम एकशे बडकर एक भन्नाट एपिसोड असते. आता मागचे एपिसोड तुम्ही एकदा बघा, एकदम भारी आहे.
रविराजजी म्हणतात मला
डांबरावर चढलेला एपिसोड खूपच आवडतो.
एपिसोड खूप आवडतो. अच्छा. हा, तुम्हाला कुठले कुठले एपिसोड आमचे विशेष करून जास्त आवडतात ते पण आम्हाला कळवा. क्षितिज दातार म्हणतात नमस्कार गोळू दादा.
नमस्कार सर.
बंडू सर नमस्कार. राजस्थानवरून येते.
वा वा, नमस्कार सर.
ते लाईक काय आले लाईक?
आपल्याला एक लाईक चाट आलेली म्युझिक पीपी कडून.
20 rupees.
20 Super chat.
Super chat. 20 rupees.
धन्यवाद धन्यवाद.
दशम हिंद केसरी देव बकासूर प्रेमी म्हणतात तुमच्या सर्व टीमला विनंती आहे की बकासूर बैलाला भेटा प्लीज, विनंती आहे.
सर नक्कीच आम्ही भेटू. बघा सर, तर आमचं काळीज आहे.
परमेश्वरजी म्हणतात काय बंडू बरं आहे ना?
हा सर, बरं आहे, तब्येत बरी आहे आता, एकदम ओके. टकाट झालोय थोडं, बरं वाटतंय.
गोळू दादा big fan music PP.
Thank you sir, धन्यवाद.
Marathi blog सर्व टीम खूप छान एपिसोड करतात. Thank you sir.
Ram Pawar नेहमी हसवत राहा.
नाही.
कलाकाराचं कामच असतं हसवणं.
तोच प्रयत्न असतो आमचा. कवटे दत्ता म्हणतात लवकर एपिसोड चालू करा.
नक्कीच सर, तुम्हाला परवा दिवशीपासून एपिसोड बघायला मिळते ना, मंगळवारपासून.
तुषार भिल्लारे म्हणतात की नमस्कार, मी एक ब्लॉगर आहे, तर मला तुमच्या गावी येऊन ब्लॉग शूट करायला आवडेल, तर येऊ शकतो का?
नक्कीच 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 येऊ शकता.
म्युझिक पीपी सरपंच नाही आज.
सरपंच येत आहेत, ट्रॅव्हलिंग मध्ये आहेत.
येतील थोड्या वेळात.
थोड्या वेळात.
गोरखजी म्हणतात करण, गोळू, बंडू खूप आवडतात.
हो, धन्यवाद सर.
दोन शॉर्ट फिल्म येतील. तिथे अनाउन्समेंट करा, नाव वगैरे म्हणा कळेल तुम्हाला.
हम्म.
2 दिवस
हम्म.
आपल्या आदर्श मराठीच्या चॅनलवरती एक नवीन प्रोजेक्ट घेऊन येत आहेत आपले दिग्दर्शक राजवाडेकर. एक शॉर्ट फिल्म येणार आहे, तिचं नाव आणि कधी काय येणार आहे ते तुम्हाला लवकरच कळेल.
हम्म.
तर असेच आमच्यासोबत जोडलेले राहा.
नवीन कलाकार आहे त्यामध्ये, त्यांचा अभिनय कसा वाटला?
ते super Marathi vlog Bandu sir, तब्येत बरी आहे का आता? हो सर, तब्येत बरी आहे आता.
गजानन जाधव म्हणतात, कसे आहात तुम्ही सगळे? सर आम्ही मस्त मजेत आहोत.
तुम्ही कसे आहेत ते सांगा.
राम पवार, सरपंच कुठे आहे?
सचिन
सरपंच ट्रॅव्हलिंग मध्ये येते, थोड्याच वेळात ते पण येतील.
सचिन दुपारे.
दुपारी म्हणतात नमस्कार नमस्कार सर.
नमस्कार.
गजानन जाधव सर म्हणतात कसे आहात तुम्ही सगळे? सर आम्ही मजेत आहे, तुम्हीच कसे आहात? पाऊस पाणी कसा आहे?
रविराजजी म्हणतात तुम्ही सगळे कोल्हापूरला या हो.
हो सर नक्कीच.
हा येऊ सर, नक्कीच येऊ. प्रकाश सातपुते, गोळूदादा, बंडूदादा नमस्ते.
नमस्ते.
नमस्ते सर.
पहिला एपिसोड कुठला? बैलगाडीवर आपण पहिला एपिसोड कोणता केलता आपण शर्यतीवर?
हा, बैलगाडी शर्यतीवरती केलता ना, मास्तर बैलावरती केलेला आहे तो.
केलता ना? हा,
गोळ्याचा बैल सुटला.
हा, बैल गावात सुटला आणि त्याने धुमाकूळ केला असेल.
गोळ्याचा बैल सुटला.
गजानन जाधव, बंडू सर आले का? बंडू सर नमस्कार.
सर नमस्कार सर.
लातूर मधील सगळं चांगलं आहे बंडू सर. गजानन जाधव म्हणतात.
वा वा, धन्यवाद सर. सर
सुधीरजी म्हणतात अरे बाबा नवीन एपिसोड टाका लवकर, 3 दिवस झालेत आता.
सर <laughs> गोळ्याने सुट्टी घेतली नाही.
गोळ्या शूटच.
गोळ्या नसल्या तर मग आम्हाला सुट्टी घ्यावी लागते, त्याला सुट्टी नसतीये. 3 दिवस झाले एपिसोड आले नाही सर. मंगळवारी तुम्हाला एपिसोड नक्की 100% बघायला भेटेल.
विशालजी म्हणतात हाय मंदाताई आणि गोळ्या भाऊ, बंड्या भाऊ आणि करण भाऊ, तुम्ही सगळे कसे आहात?
मस्त मजेत.
मजेत सर आम्ही.
Marathi vlog. Karan sir आणि गोळू सर, बंडू सर आले की मज्जा वेगळी असते.
वा वा, धन्यवाद सर. असंच प्रेम करा, असंच प्रेम राहू द्या आमच्यावर, आदर्श मराठीवर.
संजयजी म्हणतात सर्वांना नमस्कार, खूप चांगले ग्रामीण कलाकार. धन्यवाद सर.
जे नवीन काय प्रेक्षक आता सध्या त्यांनी सुरू केलं असेल एपिसोड बघायला, एपिसोड पण बघा आणि काही एपिसोड आमच्या वन तास मीडिया या युट्यूब चॅनलवरती येतात, तिकडे बघा. जुने एपिसोड तुम्हाला 2-3 दिवस जोवर आमचे एपिसोड येत नाही तोपर्यंत त्यांचा आनंद घ्या. जवळपास युट्यूबलाच कमीत कमी तुम्हाला सांगतो 800 ते 900 एपिसोड असतील आपले जुने सगळे दुसऱ्या वन टास मीडिया या चॅनलवरचे आणि Adarsh Marathi या चॅनलवरचे पकडून.
गजाननजी म्हणतात तुषार कुठे गेला? तर तुषार पण येतोच आहे थोड्या वेळात, तो पण जॉईन होईल आपल्याला.
कोल्हापूरला या
कोल्हापूरला तांबडा पांढरा रस्सा खायला. नक्कीच सर.
एपिसोड तुम्ही कुठल्या टायमिंगमध्ये बघता ते विचारा आणि कुठल्या टायमिंगला बघायला आवडेल ते विचारा.
आपले एपिसोड जे सकाळी येतात ते तुम्ही कुठल्या टायमिंगला बघतात ते आम्हाला कळवा आणि तुम्हाला कुठल्या टायमिंगला बघायला आवडतील ना ते पण एकदा सांगा आम्हाला.
म्हणजे सकाळ की संध्याकाळ तुम्ही हा एपिसोड
सकाळी की संध्याकाळी, म्हणजे कुठल्या वेळेत तुम्ही जास्त बघू शकता.
काय म्हणतात सोहम मोसुले काय म्हणतात, बंडू सरांचं नवीन रूप लय भारी आहे. धन्यवाद सर.
प्रकाश कोकडे, माझा आवडता कलाकार करण का बोलत नाही?
करण बोल, करण वाच.
करण बोल आता, बोल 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 करण बोल.
कमेंट असेल आता.
आपण प्रकाश सर आता करण कमेंट वाचणार आहे.
वाचले ना.
करण कमेंट वाच पुन्हा हे बघ वाच.
करण सर तुम्ही बोला की.
नाही नाही, माझा आवडता कलाकार करण बोलत नाही.
हो. हा, खाली खाली
बरं.
करण सर तुम्ही बोला की राव, बोला की राव.
हा बोलतो ना. पाऊस आहे का तिकडे तुमच्या तिकडे?
काय म्हणतात, तुमच्या सर्व टीमला बकासूर बैल आवडतो का ते सांगा. दशम हिंद केसरी देव बकासूर प्रेमी. हा, आम्हाला सगळ्यांना बकासूर बैल आवडतो. मी तर मगाच म्हणलंय की बकासूर आमचं काळीज आहे.
आवडतो.
बंडू शेतकरी शेठ मंदाताई गुरुदादा तुम खूप छान.
राम पवार.
तुषार भाऊ आणि सरपंच एक नंबर.
धन्यवाद.
अं,
बोलू सर, तुम्ही पण बोला. म्युझिक दीदी.
यस.
हा किती बघ सुधीर सर काय म्हणतात सर, सकाळी 10
तुम्ही पण.
10ला बघतो.
ड्युटीवरती. हा.
सर्व एक दिवस.
चालेल, तुमच्या सगळ्यांसोबत गप्पा मारून आम्हाला मस्त वाटलेलं आहे.
चल.
केली आता.
हा.
हा, एक अनाउन्समेंट करायची होती आम्हाला, ती पण झालेली आहे. बंडू सर पण परत आलेले आहेत. तर चला पुढच्या वेळी भेटूया आपण.
तर मंडळी, तुमचं असंच प्रेम आमच्या कलाकारावर आणि Adarsh Marathi मराठीवर राहू द्या, एवढीच सगळ्यांना <laughs> कळकळीची विनंती आहे.
एपिसोड जे बघताय ना, तर प्रत्येक एपिसोड कमेंट करत जा मला. तुमच्या
हा.
आणि त्यामुळं कळतं की कोण आपले रेग्युलर प्रेक्षक आहे, कोण आणि तुमच्या कमेंटमुळे आपला आम्हाला एपिसोड अजून मजा येते.
येस. तुम्ही तर म्हणजे
कमेंट केली ना, आम्ही तिथे पण पर्सनली येऊन रिप्लाय करणार तुम्हाला. त्याच्यामुळे तुम्ही तिथं कमेंट करत जा.
कसं आहे, तुम्ही कमेंट केली ना तर तेवढंच आम्हाला अजून प्रोत्साहन निर्माण होईल. तर कमेंट 100% करा.
प्रत्येक एपिसोडला कमेंट करत चला.
चला.
धन्यवाद.